ज्या पक्षाचा फक्त एकच आमदार आहे, ज्या पक्षाच्या एकूण मतांची टक्केवारी जर बघितली तर ती फक्त दोन पॉईंट पंचवीस टक्के आहे, त्या पक्षाला या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड महत्त्व आलं आहे आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्याला या पक्षाच्या नेत्याला जाऊन भेटावं असं वाटतं. हे हा नेता आणि हा पक्ष दुसरा तिसरा कोणी नसून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख raj thackeray. राज ठाकरेंना प्रत्येकाला जाऊन भेटावं वाटतंय, raj thackeray आपल्यासोबत आले पाहिजेत असं सगळ्यांना वाटतं. असं काय आहे की ज्या पक्षाचा फक्त एक आमदार आहे, ज्या पक्षाची मतांची टक्केवारी अत्यंत कमी आहे, सलग तीन विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पक्षाच्या मतांची टक्केवारी घसरलेली आहे, जो पक्ष लोकसभेला निवडणुकीसाठी उमेदवार उभं करत नाही, अशा पक्षाच्या पक्षप्रमुखाची किंवा त्या पक्षाच्या अध्यक्षाची गरज प्रत्येक पक्षाला का वाटतीये, हा खरं तर चर्चेचा विषय आहे. raj thackeray प्रत्येकाला का पाहिजेत? मित्रांनो, या विषयावरच आज आपण मुंबई डायरीमध्ये बोलणार आहोत. मी अतुल कुलकर्णी, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दोन हजार नऊ पासून जर आपण बघितलं तर दोन हजार नऊची मी आकडेवारी काढलेली आहे, दोन हजार चौदाची काढली, तुम्हाला मुद्दाम दाखवणार आहे मी, ती तुम्हाला दिसेल सुद्धा स्क्रीनवर. दोन हजार नऊमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकशे त्रेचाळीस उमेदवार उभे केले होते विधानसभेच्या निवडणुकीला. त्यावेळी तेरा उमेदवार विजयी झाले. मनसेला सगळ्यात मोठं घवघवीत यश दोन हजार नऊच्या निवडणुकीत तेरा आमदारांच्या रूपाने मिळालं. त्यावेळी मनसेला मिळालेल्या मतांची टक्केवारी होती पाच पॉईंट एकाहत्तर. तेरा आमदार मिळूनही त्यांच्या मतांची टक्केवारी पाच पॉईंट एकाहत्तर होती. आणि दोन हजार नऊमध्येच काँग्रेसनी ब्याऐंशी जागा लढवल्या होत्या, त्यांच्या मतांची टक्केवारी एकवीस टक्के होती. भाजपने लढवलेल्या मतांची टक्केवारी चौदा टक्के होती, त्यांनी एकशे एकोणीस जागा लढवल्या होत्या, शेहेचाळीस जागा त्यांच्या जिंकून आल्या होत्या, काँग्रेसच्या ब्याऐंशी जागा जिंकून आल्या होत्या. त्यानंतर बराच काळ निघून गेला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका आल्या. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेनी दोनशे एकोणीस उमेदवार उभे केले होते. दोनशे एकोणीस उमेदवार उभे करूनही मनसेला फक्त एका जागी विजय मिळाला आणि त्यांची मतांची टक्केवारी होती तीन पॉईंट पंधरा. त्याचवेळी भाजपने दोनशे साठ उमेदवार उभे केले होते, एकशे बावीस निवडून आले, त्यांच्या मतांची टक्केवारी सत्तावीस पॉईंट एक्क्याऐंशी होती. काँग्रेसनी दोनशे सत्त्याऐंशी जागी उमेदवार उभे केले होते, बेचाळीस निवडून आले आणि सतरा पॉईंट पंच्याण्णव एवढी त्यांची टक्केवारी राहिली. हे झालं दोन हजार चौदाचं. आणि दोन हजार एकोणीसचे आकडे काय सांगतात, म्हणजे गेल्या विधानसभेचे दोन हजार एकोणीसमध्ये मनसेनी एकशे एक उमेदवार उभे केले होते. एकशे एक उमेदवार उभे करूनही मनसेचा एकच आमदार निवडून आला त्याची मताची टक्केवारी होती दोन पॉईंट पंचवीस. हे एवढी उतरती कळा का लागली? वेगवेगळ्या राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिका असतील किंवा त्या त्या वेळेसची राजकीय परिस्थिती असेल, भाजप शिवसेनेची फाटाफूट असेल, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची फाटाफूट असेल, या सगळ्या प्रकारात जे काही असेल ते. पण यावेळी raj thackeray यांनी नरेंद्र मोदी यांच्या विकासाच्या भूमिकेवर मी सोबत आहे आणि नरेंद्र मोदींसाठी म्हणून मी फक्त यावेळी लोकसभेला पाठिंबा देतोय अशी भूमिका घेतली आणि त्यामुळे आता सगळेजण जाऊन भेटतात. तुम्ही बघा, मंगलप्रभात लोढा जाऊन भेटले राज ठाकरेंना, आता मिहीर कोटेचा देखील जाऊन भेटायचं म्हणतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनेकदा भेटायला गेले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अनेकदा राज ठाकरेंना भेटायला गेले. म्हणजे गमतीने असं जर आपण म्हणलं की बाबा लोक सिद्धिविनायकाला जातात आणि जवळच राहणाऱ्या राज ठाकरेंना शिवाजी पार्कवर भेटायला जातात, काय एवढं आकर्षण आहे? याच्या मागे एक वेगळी किनार आहे या सगळ्या ह्याला. मुंबईचं निव निवडणूक जी आहे ही मराठी आणि गुजराती अशी होण्याची शक्यता आज निर्माण झालेली आहे. छोटे मोठे वाद सुरू झालेले आहेत. मुस्लिम मतदार मोठ्या संख्येने यावेळी उद्धव ठाकरे किंवा निवडून येणारा विरोधी पक्षातला जो कोणी उमेदवार असेल त्याच्या बाजूने जातील अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. या सगळ्या चर्चेत मराठी मतांची बेगमी आपल्या बाजूने राहावी आणि मराठी मतं आपल्याला मिळावीत यासाठी म्हणून प्रत्येकाला raj thackeray सोबत पाहिजेत. याचा अर्थ राज ठाकरेंकडेच सगळी मराठी मतं आहेत का, असंही नाही. ते निकालानंतर कळेल कोणासोबत कोणाची किती मतं आहेत. पण उद्धव ठाकरेंना काउंटर करणारा एक ठाकरे कोणीतरी आपल्याजवळ असला पाहिजे, ही देखील त्याच्या मागची एक राजकीय गणिताची किंवा एक राजकीय खेळी असू शकते. आणि राज ठाकरेंनी जरी बिनशर्त पाठिंबा दिला असं सांगितलं असलं तरी राज ठाकरेंच्या फळीतले जे त्यांच्या पक्षातले जे नेते आहेत, शालिनी ठाकरे असतील किंवा अजून कोणी असतील, हे लोक काय बोलतायत? त्यांनी सांगितलं आम्ही संजय निरुपमना सपोर्ट करणार नाही, त्यांना पाठिंबा देणार नाही, त्यांचं काम करणार नाही. रवींद्र वायकर यांना आम्ही पाठिंबा देणार नाही, त्यांचं काम करणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं, तरी देखील रवींद्र वायकरांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता त्याच्यावर मनसेची काय भूमिका आहे त्या काळात कळेल. पण अशा पद्धतीने चुजी भूमिका घ्यायची. आणि raj thackeray कुठे प्रचाराला जात आहेत, तर raj thackeray आता नारायण राणेंसाठी कणकवलीला जाहीर सभा घेणार आहेत. नरेंद्र मोदींची पुण्यात सभा झाली, त्या सभेला अमित ठाकरे उपस्थित होते, त्यांची मूक उपस्थिती होती, त्यांचं काही भाषण वगैरे तिथे नव्हतं. याच्यातून एक भाजपला असं दाखवायचं की raj thackeray म्हणजे पर्यायाने मराठी मतं आमच्या बाजूने आहेत, जी आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने नाहीत, आणि मराठी मतांविषयीची सहानुभूती ही राज ठाकरेंना मिळेल, शिवसेनेला मिळणार नाही, असा देखील एक कयास त्याच्यात असू शकतो. याच्यावर मी जयंत पाटील यांच्याशी बोललो, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, म्हणजे अजित पवार गटाचे नाही, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष. जयंत पाटील यांचं म्हणणं काय आहे की उद्धव ठाकरे आणि मराठी मतांची फाटाफूट करण्यासाठी राज ठाकरेंना भाजप वापरून घेत आहे आणि त्याच्यामुळेच तेवढा वापर संपला की ते राज ठाकरेंना दूर करतील आणि त्याच्यासाठीच त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलेलं आहे असं जयंत पाटलांचं म्हणणं आहे. याच्यावर चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी मी बोललो. त्यांचं म्हणणं असं आहे की मतांपेक्षा भाजप विचारांना जास्त महत्त्व देतं. काही अपवाद वगळले तर राज आणि भाजपची मतं जुळतात, त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत. परप्रांतीयांची भूमिका त्यांनीही मवाळ केलेली आहे, म्हणजे raj thackeray यांनी परप्रांतीयांची भूमिका मवाळ केली असं चंद्रशेखर बावनकुळे यांना वाटतं, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत अशी त्यांची भूमिका आहे. एकनाथ शिंदे गटाच्या प्रवक्त्या आहेत शीतल म्हात्रे, त्यांनाही मी विचारलं की तुमचं काय मत आहे याच्यावर, तुम्हाला का raj thackeray हवे वाटतात आणि जयंत पाटील अशी भूमिका मांडतायत त्याच्यावर तुमचं काय मत आहे. शीतल म्हात्रेंचं म्हणणं असं आहे त्याच्यावर की जयंत पाटील असो किंवा ठाकरे गटातले विश्वप्रवक्ते असो, आता विश्वप्रवक्ते कोणाला म्हणाले हे मी काही वेगळं सांगायची गरज नाही, तर त्यांना भविष्य सांगायची सवय लागलेली आहे, बसल्या जागी ते भविष्य सांगतात आणि त्या भविष्याला काही अर्थ नसतो असंही शीतल म्हात्रेंचं म्हणणं आहे. या सगळ्या ह्याच्यात मनसेची भूमिका काय आहे, मी मनसेचे नेते आहेत नितीन सरदेसाई यांच्याशी बोललो. नितीन सरदेसाई म्हणतात की राज यांचे वाढत असलेले समर्थन आणि हिंदुत्वाचा विचार यात असणारं साम्य, त्यामुळेच भाजप आणि शिंदे गटासोबत raj thackeray गेलेले आहेत आणि येत्या काळात याचे काय परिणाम होतील ते तुम्हाला लवकरच दिसेल. आता लवकरच दिसेल म्हणजे विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं चित्र स्पष्ट होईल. raj thackeray यांना विधानसभेमध्ये किती जागा दिल्या जातील, आता ज्या पद्धतीने जागांची वाटणी सुरू आहे, वाटप सुरू आहे, शिंदे गट आणि भाजपमध्ये जी खेचाखेची चाललेली आहे जागांवर, आता उमेदवारी अर्ज भरायचे काही दिवस शिल्लक राहिलेले असले तरी अजून काही उमेदवार निश्चित झालेले नाहीत. महाविकास आघाडीचा मुंबईतला एक उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. असं सगळं चित्र असताना मनसेला नेमक्या विधानसभेत किती जागा दिल्या जातील याविषयी आज कुठलाही राजकीय पंडित किंवा कुठलाही राजकीय नेता ठामपणे काही सांगायला तयार नाही की एवढ्या जागा मनसेला मिळतील. पण प्रत्येकाला मनसे किंवा एक ठाकरे आमच्यासोबत आहे हे दाखवायचं आहे. त्यामुळे हे सगळं जे काही चालू आहे ते मतांची टक्केवारी आपली वाढवण्यासाठी आणि आपल्यासोबत raj thackeray कसे आहे ते दाखवण्यासाठी, मराठी मतांची बेगमी करण्यासाठी हे सगळं सुरू आहे का, असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. तुम्हाला काय वाटतं हे सगळं ऐकल्यानंतर, किंवा खरोखरच राज ठाकरेंचा भाजप वापर करून घेताय का, की मराठी मतांसाठी म्हणून राज ठाकरेंना घेतलेलं आहे, की राज ठाकरेंनी काही वेगळी खेळी केली आहे की ज्याच्यामुळे विधानसभेला त्यांना त्याचा फायदा होणार आहे? तुमची काही मतं असतील, तुमच्या कॉमेंट्स नक्की द्या. त्या कॉमेंट्समधून तुमचं मत लक्षात येईल काय आहे ते, की raj thackeray चुकले हे सगळं करण्यामध्ये असंही तुम कोणाला वाटत असेल, किंवा राज ठाकरेंनी बरोबर केलं असंही राज ठाकरेंच्या समर्थकांना वाटत असेल. मुद्दा असा आहे की raj thackeray का हवे आहेत याचं हे एक जर आपण मांडणी केली तर चित्र दिसतं की मराठी मतांच्या बेगमीसाठी हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत राज ठाकरेंना काय मिळेल हा नंतरचा भाग आहे, पण आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे मनसे कुणासोबत जाणार, म्हणजे दिलसे कुणासोबत जाणार, हे निवडणुकीचे निकाल आल्यानंतर कळेल. मला तुमच्या कॉमेंट्स वाचायला आवडतील. धन्यवाद.